आता कोर्टाने जे आहे, court asks registry to make sure all matters listed together. कोर्टाने त्यांच्या रजिस्ट्रीला सांगितलेलं आहे की तुम्ही याची खातरजमा करा की ही सगळी प्रकरणं जी आहेत ती तुम्ही एकत्रच सुनावणीसाठी घ्याल, एकत्र त्याचं लिस्टिंग असेल. सो अशा प्रकरणावेळेला की ज्या वेळेला एक मुख्य प्रकरण असतं तर ते प्रकरण सुनावणीच्या सुनावणीच्या वेळेला घेताना त्याच्याशीच साधर्म्य असलेलं त्याच व्यक्तींचं त्याच प्रकरणाच्या संदर्भातलं एखादं अपील असेल तर ती एकामागोमाग एक प्रकरणं जी आहे ती त्या एकाच मुख्य प्रकरणाच्या अंतर्गत घेतली जातात सुनावणीच्या वेळेला. कोर्ट पुढे म्हणते we can take it up in January. आता परत एकदा एक आणखीन तारीख पडण्याची शक्यता त्याच्यामध्ये दिसते, which is obvious, कारण की इथे आपल्याला वकीलच सांगताना पाहायला मिळतात की आम्हाला तीन दोन ते तीन तास लागू शकतात आमचं संपूर्ण बाजू मांडण्यासाठी. तर आता कोर्टाचं मात्र म्हणणं आहे की हे प्रकरण आपण थेट जानेवारीत ऐकण्यासाठी घेऊ शकतो, ज्याच्यावर उद्धव ठाकरे यांच्या वकिलांकडनं सांगण्यात आलेलं आहे की आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ज्या आहेत त्या घेतल्या जात आहेत, ज्यावर कोर्टाचं म्हणणं आहे we don't want to give false assurance, many matters are there, S I R cases are go also going on. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही आत्ता काही तुम्हाला कुठलंही आश्वासित करू शकत नाही, काही सांगू शकत नाही, तुमच्याप्रमाणेच इतरही अनेक प्रकरणंही कोर्टासमोर सुनावणीसाठी आहेत. अगदी एस आय आर सारखं प्रकरण सुद्धा, ज्याच्यावर सुद्धा विरोधकांची हीच मागणी होती की ते लवकरात लवकर सुनावणीसाठी घ्यावं. एस I आरची मुळातच प्रक्रिया पहिले बिहार विधानसभा निवडणुकांच्या वेळेला सुरू करण्यात आलेली होती, तेव्हाही विरोधकांकडनं कोर्टामध्ये धाव घेण्यात आलेली होती. आता बिहारच्या विधानसभा निवडणुका सुद्धा पार पडून गेलेल्या आहेत, इतर राज्यांमध्ये एस I आरची प्रक्रिया ही सुरू झालेली आहे. तर तिथे सुद्धा हेच पाहायला मिळतं की एक विधानसभा निवडणूक अख्खी होऊन सुद्धा गेली, पण त्याच्यामध्ये विरोधकांना जे अपेक्षित होतं त्या पद्धतीने गोष्टी झालेल्या नाहीयेत. तर इथे कोर्टाचं हे मात्र म्हणणं आहे की एस I आरची प्रक्रिया सुद्धा किंवा त्या संदर्भातलं प्रकरण जे आहे ते सुद्धा आमच्याकडे सुरू आहे. जस्टिस कांत ते म्हणतात की beauty of political parties in this country is that they are always in election mode. म्हणजे हा आता एक थोडा उपहासात्मक सुद्धा हे असू शकतं, पण इथे न्यायमूर्ती कांत यांनी असं म्हटलेलं आहे की आपले राजकीय पक्ष जे आहेत ते कायमच इलेक्शन मोडमध्ये असतात, त्यांना कायमच सतत निवडणुकांची एक प्रकारे पडलेली असते, ते कायमच त्या निवडणुकांच्या सगळ्या धामधुमीत असतात असं इथे न्यायमूर्तींनी म्हटलेलं आहे. आणि त्यामुळे कदाचित हा इनडायरेक्टली सांगण्याचा प्रयत्न असावा, अगेन कदाचित, कारण की हे कोर्टाने म्हटलेलं नाहीये, पण हा सांगण्याचा त्यातनं एखादा प्रयत्न असावा की तुम्हाला इलेक्शन्स लागलेले आहेत म्हणून असं वाटत असतं की प्रत्येक प्रकरण हे निवड सुनावणीसाठी कोर्टाने तातडीनं घ्यावं, पण कोर्टासमोर इतर सुद्धा असंख्य प्रकरणं जी असतात ती सुनावणीसाठी आलेली असतात आणि त्यातला बॅलन्स जो आहे तो कोर्टाला साधावा लागतो. तर पुढे त्यांनी म्हटलेलं आहे की sometime gram gram panchayat municipal bodies etcetera, म्हणजे इलेक्शन मोडच्या बद्दल ते पुढे म्हणाले की कधी कधी तर अगदी ग्रामपंचायतीच्या निवडणुकांच्या मध्ये सुद्धा एवढे एनग्रोस्ड झालेले असतात राजकीय पक्ष. कोर्ट म्हणते we have understood the nature of this matter, it is it submitted there are two groups of matters pertaining to Shiv Sena and one pertaining to N C P. There is a possibility of some issue being common or overlapping. Hence, first arguments will happen in Shiv Sena matter and then N C P. So इथे कोर्ट असं म्हणतंय की आम्हाला दोन्ही प्रकरणं लक्षात आलेली आहेत आणि त्यातले काही इश्यूज ह्या दोन्ही प्रकरणांमधले सारखे सुद्धा असू शकतात किंवा काही इश्यूज जे आहेत ते एका प्रकरणापेक्षा दुसऱ्या प्रकरणाचे थोडे वेगळे किंवा या प्रकरणापेक्षा दुसऱ्या प्रकरणाचं गांभीर्य थोडं जास्तही असू शकतं.
तर आम्ही याच्यामध्ये असं सांगत आहोत की सगळ्यात पहिले आपण शिवसेनेचं प्रकरण ऐकण्यासाठी घेऊ, सुनावणीसाठी घेऊ आणि त्याच्यानंतर राष्ट्रवादीच्या प्रकरणाचा निकाल लागू शकतो. Petitioner to be given two hours time, respondents to be given two hours time. दोन्ही बाजूनी म्हणजे.